प्रांजल खेवरकर यांना आज जामीन झाला. ज्यावेळेस त्यांना अटक करण्यात आली त्यावेळेसही मी म्हटलं होतं की पोलिसांनी लावलेले आरोप अत्यंत चुकीचे आहे. ही रेव पार्टी नव्हती, एका घरामध्ये केलेली ती पार्टी होती. पोलीस म्हणत रेव पार्टी आहे. त्यांना पहिल्या क्रमांकाचं गुन्हेगार म्हणून ठेवलं. पोलिसांनी आधी सांगितलं होतं की यांच्यावर खूप गुन्हे आहेत म्हणून यांच्यावर गुन्हेगार क्रमांक पहिला टाकला आणि नंतर पोलिसांनी कबुली दिली की यांच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा नाही, ड्रग त्यांनी सेवन केलं नाही किंवा त्यांनी बाळगलं नाही. अशा स्वरूपाचे खोटे आरोप लावून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी कुणाच्या सांगण्यावरून केलं हे मला अजून न मिळालेलं उत्तर आहे. मला असं वाटतं की हा एक राजकारणाचा आणि खडसे परिवाराला बदनाम करण्याचा एक डाव आहे. राज महाराष्ट्रातलं राजकारण कितल्या खालच्या स्तरावर गेलेलं आहे याचं हे उत्तम उदाहरण आहे.